नमस्ते, मी प्रांजली. Pranjal psychology आपले खूप खूप स्वागत आहे. आज प्रांजली तुम्हाला एका वेगळ्या ठिकाणाशी भेट घालून देणार आहे. असं म्हणा ना की त्या ठिकाणावरच घेऊन चालणार आहे. हो, आज आपण जाणार आहोत पिंपरी चिंचवडच्या सायन्स पार्कला. हो, तुम्हाला पण मुलं असतीलच ना. आपण खूप सारे व्हिडिओज आपल्या मुलांबद्दल बनवले आहे, आपल्या parentingवर बनवलेले आहे. मग आपल्याला आपल्या मुलांचं व्यवस्थित parenting करताना त्यांना विविध ठिकाणी सुद्धा न्यायला हवं. त्याच एका ठिकाणाची ओळख मी आज तुम्हाला करून देणार आहे. हो, आज आपण म्हणजे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पिंपरी चिंचवडच्या सायन्स पार्कला. हो, हे सायन्स पार्क खूप मोठं आहे आणि मुलांना स्वतः तेथे वस्तू हाताळायला मिळतात, त्यामुळे मुलं खूप जम्मत गंमत करतात आणि धमाल मस्ती करतात. आणि त्यां तिथलं क्लायमेटसुद्धा खूप छान आहे. सगळं कसं सुटसुटीत आहे. जर आपण एकाच दिवशी हे सायन्स पार्क न बघता, कारण हे सायन्स पार्क थोडं मोठं आहे आणि जर आपण प्रत्येक गोष्टीचा आस्वाद आस्वाद म्हणजे त्याचं नॉलेज घेण्याचा जर प्रयत्न केला तर एका दिवसात होणारी ही गोष्ट नाही आहे. तेव्हा चला तर जाऊया आपल्या मुलांना घेऊन पिंपरी चिंचवडच्या सायन्स पार्कला. चलायचं मग. आपण आला आहोत पिंपरी चिंचवडच्या विज्ञान केंद्राला. हो, हे पिंपरी चिंचवडचं विज्ञान केंद्र आहे. यालाच आपण सायन्स पार्कसुद्धा म्हणतो. आपण आला आहोत पिंपरी चिंचवडच्या विज्ञान केंद्राला. हो, हे पिंपरी चिंचवडचं विज्ञान केंद्र आहे. यालाच आपण सायन्स पार्कसुद्धा म्हणतो. आणि या परिसरात एक मोठं असं प्लेन ठेवलेलं आहे. बरीच छोटी मुले, मुलेच काय मोठेसुद्धा फोटो सेशनचा मोह येथे आवरू शकत नाही आणि इथे जाऊन फोटोशूट करतात. आता आपण बघूया या सायन्स पार्कमध्ये एंट्री गेट जे दिसतंय ते छोटंसं केबिन आहे आणि तिथून आपण तिकीट घेऊन आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावर आपल्याला आपले ॲस्ट्रॉनॉट्स आपलं स्वागत करत आहेत. चला बघूया. हा आहे समोरील आवार. हो, हे बघा मुलांनी कशा ॲस्ट्रॉनॉट्समध्ये जाऊन फोटो सेशन केलेलं आहे. हे आहे आतमध्ये जाण्याचा एक मार्ग, म्हणजे आपण इथून आत एंट्री करतो आणि आपलं सायन्स पार्क बघायला सुरुवात करतो. वाव, किती सुंदर आहे ना. हम्म, तुम्ही आधी असं बघितलंय का हो? तुम्ही कधी सायन्स पार्कला व्हिजिट केलेली आहे का? हे मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला कळेल की कोण पिंपरी चिंचवडच्या सायन्स पार्कला जाऊन आलेला आहे, हे मला नक्की कळवा. वाव, किती सुंदर आहे. विज्ञानाचे वेगवेगळे एक्सपेरिमेंट, प्रयोग इथे दाखवले आहे. चला आता मेन सेक्शनमध्ये जाऊया. ओ, हे काय आहे?
हो, हे आहे की चाकाचा म्हणजे व्हीलचा शोध कसा लागला, म्हणजे व्हील कसं निर्माण झालं. ओ, हे आहे जेम्स वॅटचा एक्सपेरिमेंट. ओ, हे आहे आपलं आधीच्या रेल्वेचं चाक कसं चालायचं त्याच्याबद्दल. बाप रे बाप, किती साऱ्या गोष्टी आहेत. ओ, हे कसलं मॉडेल आहे? ओ बघा, गाडीचं मॉडेल, व्हील सुद्धा फिरताना दिसत आहे. आणि हे काय आहे? तर ही आहे हो की आपल्या जी मोटर कार असते, मोटर गाडी असते, त्याचे चाक कसे फिरतात त्याचं. तर हे आहे आपले फोर व्हीलर्सचे चाक. यावर एक बटन आहे आणि ते बटन प्रेस केल्यावर लाईटसुद्धा लागते. आणि आपण हे तर बघितलंच होतं ना, हे आहे इंटरनल मॉडेल बाईकचं. इन डिटेल मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण खूप लांब होईल आपला व्हिडिओ. ही जुन्या काळातली कारच म्हणा ना. हो, ही आहे जुन्या काळातली कार. माय गॉड, बरीचशी मुलं आलेली आहेत. आणि हे सगळे दिसत आहेत ना, हे सगळे आहेत आपल्या मोठमोठ्या व्हेकल्समधले इंजिन, त्याचे इंटरनल मॉडेल कसे आहेत हे आपले मुलं आपण जवळून बघू शकतो. कारण आपल्याला माहीतच नसतं की आपल्या कारच्या मध्ये, आपल्या ट्रकच्या मध्ये, आपल्या ट्रॅक्टरच्या मध्ये कसं काय आहे ते. हो, मला तर खूप मज्जा येते. ओ, हा मुलगा काय करतोय? हो, आणि हे पण काय करताय? आणि इथलं एक वैशिष्ट्य काय आहे ना, तुम्ही इथल्या प्रत्येक गोष्टीला हात लावू शकता, म्हणजे टच करू शकता, ते स्टार्ट करून बघू शकता, की जे सहसा तुम्हाला कुठे करायला मिळत नाही. पण इथे बच्चांपासून तर मोठ्यांपर्यंत ही फॅसिलिटी आहे. हो, हे बघा, मुलं कसे छान हात लावत आहेत, वेगवेगळे एक्सपेरिमेंट कसं आहे, त्यांना एक क्युरिओसिटी आहे की कसं असतं, काय असतं. हो, हे आहे व्हर्च्युअल व्हेकल. इथे मुलं कार चालवतात, म्हणजे व्हर्च्युअली चालवतात. आणि गार्ड्स काका लक्ष ठेवून असतात की कोणी काही चुकीचं तर करत नाही आहे, गडबड तर करत नाही आहे, कारण हे सगळे एक्सपेन्सिव्ह मटेरियल इथे ठेवलेलं आहे, एक्सपेन्सिव्ह मशिनरीज इथे ठेवलेल्या आहेत. बघा, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांची वर्दळ आहे. ही आहेत काही कार्सची मॉडेल्स. हे मॉडेल्स आहेत कारची, सफारी, वेगवेगळ्यांची नावं लिहिलेली आहेत. हे आहे आपलं ॲपे म्हणतोय त्याचं. अशा प्रकारे इथे ओरिजिनल मॉडेल्स कारची ठेवलेली आहे. तर बघूया हा मुलगा काय करतोय. हो, हे सगळे गाडींचे छोटे छोटे पार्ट्स आहेत.
बघा मुलं कशी बघतायत ते, त्यांना खूप आवडत आहे, खूप एन्जॉय करतायत सगळे. बाप रे बाप, किती मी तर याआधी अशी मशिनरीज किंवा इंटरनेट. ओ, हे काय आहे? वायपर. आपल्या कारला गाडीला असतं ना, मुले हे वायपर इथे बटन प्रेस करून हलवू सुद्धा शकतात. ही आहे मशीन. त्यानंतर आपलं एअर कंडिशनर कारमधला कसा सुरू होतो, वेगवेगळे मिरर, हे सुद्धा या सायन्स पार्कमध्ये ठेवलेले आहे. हे आहेत, I think मला जास्त कारमधलं माहिती नाही आहे, हे सायलेन्सर किंवा जी कारची हेडलाईट्स वगैरे म्हणतो आपण ते लाईट्स, ते मुलं स्विच ऑन ऑफ करून ते रिअलमध्ये लागतात. हो, हे काय जुन्या काळी बघितलं का बसेसला वगैरे हॉर्न असायचे, पॉप पॉप, ते तर मुलं फार एन्जॉय करायचे. बटन प्रेस केलं की आवाज यायचा, ती मुलं खूप मस्ती करायची. हो, सगळ्या मुलांनी खूप छान मस्ती केली. हां, हे आहे आपल्या कारचे आउटर पार्ट्स, त्याचीसुद्धा आपल्याला ओळख व्हावी म्हणून त्यांनी आपल्याला तिथे ठेवलेले आहे. हो, जर तुम्ही तीच्या क्वांटिटीमध्ये असाल तर तुम्ही क्विजसुद्धा खेळू शकता. ऑफकोर्स हे क्विज या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीशीच रिलेटेड आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का कुठल्या पार्ट्समधलं? हो, ही आहे सोलर कार. सोलर कार तर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे सोलर लाईट्स वगैरे असतात, पण आपण सोलर कार बघितली नव्हती. पण सोलर कारचा सुद्धा एक्सपेरिमेंट आपण तिथे बघू शकतो. हो, सगळ्यात सुंदर हे सेक्शन सुद्धा आहे हं. इथे ना छोटे छोटे एक्सपेरिमेंट ठेवलेले आहे, पण हे छोटे छोटे एक्सपेरिमेंट मुलं करून बघतात आणि त्यांना ते कळतात. कारण साधारण चौथी ते दहावीपर्यंत हे सगळे एक्सपेरिमेंट मुलांना आहे. बघा मुलं कशी ती एक्सपेरिमेंट हाताळत आहेत. ही बघा मुलगी कशी छान ते एक्सपेरिमेंट करून बघण्याचा प्रयत्न करतीये. हो, हे आहे सॅटेलाइट. यामध्ये दाखवलेलं आहे की आपली पृथ्वी कशी फिरत आहे आणि त्याभोवताल कसे सॅटेलाइट्स म्हणजे आपला चंद्र वगैरे फिरत आहे. हम्म, इथे मुलं खूप छान पद-, ओ मोठे पण एक्सपेरिमेंट करून बघतायत. ग्रेट. कारण मोठ्यांना सुद्धा कधी बघितलेलं नसतं आणि ती अपॉर्च्युनिटी त्यांना इथे मिळते. हो, हे दोन मुलं काय करत आहेत तर ही एक डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे. वेगवेगळ्या बटन्स प्रेस केल्यावर ते फूड कसं आपल्या माउथमधून इसोफेगसमध्ये जाते, पँक्रियाजमध्ये जाते, एक्सेट्रा एक्सेट्रा. इथे त्या व्यवस्थित शिकवलेलं गेलं आहे. जर असं स्कूलमध्ये आलं तर किती मजा ना, मुलांना शिकण्यात किती मजा वाटेल आणि ते त्यांच्या लक्षातही राहील. कारण मुलांना स्वतः करायला मिळालं तर ते खूप एन्जॉय करतात प्रत्येक गोष्ट. आता काय बघायचं आहे?
हो हो, हे आहे I think, मला सुद्धा आठवत नाही, पण हे सुद्धा, ओ, हे जेम्स वॅटचं आहे. जेम्स वॅटचा जो आपण वाफेवरचा जो एक्सपेरिमेंट आहे की वाफेमुळं कसं काय कुठली गोष्ट मूव्ह होऊ शकते, तो तो हा एक्सपेरिमेंट आहे. आपण थोडं परत इथेच आलो आहोत की व्हील्सचा शोध कसा लागला वगैरे वगैरे या ठिकाणी. हे इथे छोटे छोटे व्हेकल्सचे मॉडेल्स ठेवलेले आहेत की जे आपण आधीसुद्धा इथे बघितलेले आहे.
शिवमने हे नाही बघितलं.
हां, मुलांना मुलं हट्ट करू शकतात की आम्हाला हे टॉय घेऊन द्या, पण त्यांना समजावून सांगा की हे काही टॉय नाही आहे, it's a model. Yes, बघा कसे अगदी मग्न झालेले आहेत ना मुलं सगळं बघण्यात. आणि आपण परत या मोठ्या मशिनरीजकडे आलो. यासाठी मी तुम्हाला परत मोठ्या मशिनरीजकडे कडे आणले. आधी मला वाटलं होतं की या मशिनरीज वर्क करत नाही, जस्ट ठेवलेल्या आहेत, पण नाही, त्याचीसुद्धा बटन प्रेस केल्यावर त्या ॲक्च्युअली आपल्याला सुरू होतात, स्टार्ट होतात. हे तर माझ्यासाठी खूपच नवीन होतं आणि मला खूपच छान आवडलं सुद्धा, कारण आपण कधीच आपल्या कारमधला इंटरनल पार्ट्स कसा वर्क करतो हे बघितलेलं नसतं, कारण आपल्याला ते बघताच येत नाही ना. पण इथे ती फॅसिलिटी आहे. जर तुम्ही मायन्युटली बघितलं तर बघा की इंटरनल पार्ट्स कसे वर्क करत आहे. करेक्ट. सगळीजणं आपापले एक्सपेरिमेंट्स करण्यात. ओ, हे महाशय काय करतायत? ओ, हे ट्रॅक्टर चालवत आहेत. हो, इथे ट्रॅक्टरचा एक इंटरनल मॉडेलसुद्धा ठेवलेला आहे.
पाठलाव ना. हात काढा.
आणि छोटी मुलं, हो, मोठ्यांनी बसायचं नाही बरं का, फक्त छोटी मुलं यावर बसून आप तो ट्रॅक्टर चालवू शकता, रिअल चालवू शकता.
हात काढ ना.
म्हणजे तो मूव्ह करत नाही, एकाच ठिकाणी असतो. आणि हे बघा, मी तुम्हाला बोलले होते ना की जाताना तरी सगळी लोकं या प्लेनजवळ फोटो. आणि हो, जर तुम्हाला काही वस्तू विकत घ्यायच्या असेल, काही वस्तू आवडल्या असेल तर तिथून इथून तुम्ही परचेससुद्धा करू शकता. चला तर आता जाऊया परत आपल्या घरी.